राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तसेच खासदार सुनील तटकरे आणि शिवसेनेचे नेते व मंत्री भरत गोगावले यांच्यातील संघर्ष Raigad सह महाराष्ट्राला नवा नाहीये. गेल्या वर्षी लोकसभा निवडणूक महायुतीने एकत्र लढवली तेव्हा हे दोन्हीही नेते महायुतीचा प्रचार करताना दिसत होते. मात्र त्यानंतर दोन्ही बाजूंनी पुन्हा डंक मारायला सुरुवात झाली. Raigad जिल्ह्यात SHIVSENA विरुद्ध राष्ट्रवादी संघर्षाने टोक गाठले. एका बाजूला शिवसेनेचे आमदार MahendraDalvi, आमदार MahendraThorve आणि मंत्री भरत गोगावले, तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीच्या एकमेव आमदार आदिती तटकरे आणि त्यांचे खासदार वडील सुनील तटकरे असा हा संघर्ष आहे. Raigad जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि ShivSenaShinde गट यांच्यात सुरू असलेला हा राजकीय संघर्ष आता थांबायला हवा, अशी स्पष्ट भूमिका उपमुख्यमंत्री AJitPawar यांनी घेतली आहे. याच वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी शुक्रवारी थेट मंत्री भरत गोगावले आणि उद्योग मंत्री UdaySamant यांची बैठक घेत समन्वय साधण्याचा प्रयत्न केलाय. मंडळी, नेमका काय आहे गोगावले तटकरे वाद आणि नेमकं काय घडलं या बैठकीत, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा राजकीय सामना अपेक्षित असतानाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मात्र महायुतीतच अंतर्गत संघर्ष पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी SHIVSENA विरुद्ध भाजप, SHIVSENA विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, तर काही ठिकाणी SHIVSENA राष्ट्रवादी एकत्र विरुद्ध भाजप अशी समीकरणं तयार झालीत. विशेषतः Raigad जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गटाची SHIVSENA यांच्यातील संघर्ष अधिक तीव्र झालाय. शिवसेनेचे भरत गोगावले, MahendraDalvi आणि आमदार MahendraThorve यांचा सामना थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशी झाल्याचं दिसून आलं. Raigad जिल्ह्याला अद्यापही पालकमंत्रीपद मिळालेलं नाही. शिंदे गटाच्या तिन्ही आमदारांचा पालकमंत्रीपद तटकरे कुटुंबाकडे देण्यास तीव्र विरोध आहे. सुनील तटकरे यांच्या कन्या मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे हे पद जाऊ नये अशी भूमिका शिवसेनेच्या आमदारांनी घेतली आहे. भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी भूमिका शिवसेनेच्या आमदारांची आहे. त्यामुळे Raigad मधील SHIVSENA राष्ट्रवादी हा वाद अधिकच गुंतागुंतीचा बनलाय. मंडळी, आता जाणून घेऊयात गोगावले तटकरे वाद नेमका आहे तरी काय. मंडळी, गोगावले तटकरे वाद हा आजचा नाही तर जुना आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर 18 जानेवारी 2025 रोजी आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. मात्र भरत गोगावले यांच्या समर्थकांनी जोरदार विरोध करत आंदोलन केल्यामुळे 19 जानेवारी रोजी पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली होती. आज 11 महिने झाले तरी Raigad जिल्ह्याला पालकमंत्रीपद लाभलेलं नाही. कुणीही माघार घ्यायला तयार नसल्यानं Raigad सह नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील रिक्त आहे. मंडळी, एवढंच नाही तर दिवाळी आधी काही दिवसांपूर्वी मंत्री भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांना मोठा झटका दिला. गोरेगाव लोणोरे जिल्हा परिषद मतदारसंघातील तटकरे यांचे कट्टर समर्थक आणि स्थानिक नेता अशी प्रतिमा असलेल्या विकास गायकवाड यांना गोगावले यांनी फोडलं. त्यानंतर विकास गायकवाड यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना शिवसेनेत जाहीर प्रवेश देत गोगावले यांनी तटकरेंना मोठा धक्का दिला.
यानंतर सुनील तटकरे यांनीही भरत गोगावले यांचे अत्यंत विश्वासू आणि शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख असलेले रमेश मोरे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल करून घेत गोगावले यांच्यावर पलटवार केला. त्यानंतर SHIVSENA विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील संघर्ष टाळण्यासाठी भरत गोगावले यांनी प्रयत्न केल्याची चर्चा झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणूनच लढवायची असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. तसेच जिल्ह्यातील जागांची समान वाटणी करण्याचा प्रस्ताव देत युतीचा हात पुढे केला होता. मात्र असा कोणताही प्रस्ताव आमच्या पक्षापर्यंत आलेला नाही असं सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलं होतं. तसेच जे आतापर्यंत खालच्या थराला जाऊन टीका करत होते त्यांनी प्रस्ताव कसा काय दिला असा सवालही त्यांनी उपस्थित केला होता. मंडळी, त्यानंतर जिल्ह्यातील महाड नगर परिषदेच्या मतदानावेळी शिंदेंची SHIVSENA आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमने सामने आले. मंत्री गोगावले आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी सुशांत जाबरे यांच्या समर्थकांमध्ये बाचाबाची झाली. या वादाचं रूपांतर नंतर तुफान हाणामारीमध्ये झालं होतं. यामध्ये जाबरे आणि त्यांच्या अंगरक्षकाला भरत गोगावले यांच्या समर्थकांनी जबर मारहाण केली असून जाबरे यांच्या समर्थकांच्या अनेक गाड्या फोडण्यात आल्या होत्या. यामुळे महाडमध्ये तणावपूर्ण स्थिती असल्यामुळे पोलिसांनी धाव घेत परिस्थिती शांत केली होती. सध्या राष्ट्रवादीत असणारे सुशांत जाबरे यांनी निवडणुकीपूर्वी शिंदेच्या शिवसेनेला सोड चिठ्ठी दिली होती. त्या दरम्यान मतदानावेळी अनेक ठिकाणी ईव्हीएम बंद पडल्याच्या तक्रारी येत होत्या. यावेळी महाडचे नवे नगर परिसर गोगावले आणि जाबरे यांचे समर्थक तेथे जमले होते. येथेच दोन्ही गटांमध्ये बाचाबाची होऊन तुफान हाणामारीला सुरुवात झाली. गोगावलेंच्या समर्थकांनी दगडफेक करत जाबरे यांच्या समर्थकांच्या गाड्यांच्या काचा फोडल्या. यावेळी जाबरे यांच्या समर्थकांनी विकास गोगावले यांना रिव्हॉल्वर दाखवली होती, ज्यानंतर गोगावलेंच्या समर्थकांनी जाबरेंसह अंगरक्षकाला मारहाण केली होती. त्यानंतर आता पुन्हा विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी सोशल मीडियावर एक CashBombVideoControversy पोस्ट केला होता. या व्हिडिओत शिंदे गटाचे आमदार MahendraDalvi यांचा व्हिडिओ कॉल असल्याचा दावा करण्यात आला होता, ज्यामध्ये नोटांच्या बंडलांचा आणि एका अस्पष्ट व्यक्तीचा उल्लेख होता. या व्हिडिओवरून शिंदे गटाने आक्षेप घेतला असून ही क्लिप मॉर्फ केलेली असल्याचा आरोप देखील करण्यात आला. तसेच हा व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीच अंबादास दानवे यांना पाठवल्याचा गंभीर आरोप शिंदे गटाकडून करण्यात आला. याच वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर AJitPawar यांनी शुक्रवारी थेट मंत्री भरत गोगावले आणि उद्योग मंत्री UdaySamant यांची बैठक घेत समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. या बैठकीत दोन्ही पक्षांमधील संबंध अधिक ताणले जाऊ नयेत याची काळजी घ्यावी अशी विनंती AJitPawar यांनी केली आहे. गोगावले आणि सामंत यांच्याशी चर्चा झाल्यानंतर AJitPawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि मंत्री AditiTatkare यांच्याशीही संवाद साधला. या चर्चेतही वाद वाढायला नको, खबरदारी घ्यावी अशा सूचना देण्यात आल्याची माहिती अजित पवारांकडून अनौपचारिक चर्चेत देण्यात आली आहे. आता अजित पवारांच्या मध्यस्थीनंतर Raigad मधील SHIVSENA आणि राष्ट्रवादीचा वाद थांबणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि महाराष्ट्र जागरणला सबस्क्राईब करायला विसरू नका.